नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे Duplex बंगलो विक्रीसाठी आलेले आहेत. नवीन रेणा रेणापूर नाक्यापासून पाच नंबर चौकाकडे जाणारा रोड आहे, पी व्ही आर चौक आहे, तिथून जो टर्न घेतो आपण तिथं भांबरी चौक आहे. भांबरी चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये पासष्ट लाख रुपये रेट आहे. पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. एक हजार चाळीस स्क्वेअर फूट प्लॉटची साईज आहे. मोठ्या साईजमध्ये बंगलो आहेत, Duplex बंगलो आहेत. पासष्ट लाख रुपये रेट आहे. ज्यांना कुणाला विदिन तुम्हाला तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ताबा मिळणार आहे. ज्यांना कुणाला बंगलो पाहिजे असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हे भांबरी चौकाचं लोकेशन आहे. त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे Duplex बंगलो विक्रीसाठी आहेत. समोरच्या बाजूला बघू शकता, एंट्री केल्यानंतर पार्किंगसाठी व्यवस्था आहे. बाजूला त्या ठिकाणी एक हॉल आहे आणि हॉलमधून वर जाण्यासाठी एंट्री आहे. समोरील बाजूला बघू शकते. किंमत पासष्ट लाख रुपये आहे. पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांना नक्की संपर्क करा. या रो बंगलोची रो हाऊसची जी आहे ते Duplex रो हाऊसची साईज एक हजार चाळीस आहे. रेट पासष्ट लाख रुपये आहे आणि फिफ्टी पर्सेंट त्या ठिकाणी तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. या ठिकाणी बाजूला तुम्ही हॉलच्या बाजूला मास्टर बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूमच्या थोडंसं पुढे आल्यानंतर या साईडला वास्तुशास्त्रानुसार या ठिकाणी आग्नेय दिशेला किचन रूम आहे. समोरील बाजूला किचन बघू शकताय. विदिन तुम्हाला तीन महिन्याच्या आतमध्ये हा ताबा तुम्हाला या प्रॉपर्टीचा मिळणार आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. गुगल लोकेशनला जाऊन तुम्ही Latur Property Adda नावाने सर्च करू शकताय. तुम्हाला Latur Property Adda search केल्यानंतर तुम्हाला आपलं ऑफिस मिळेल. या ठिकाणी हॉलमधून एंट्री आहे वर जाण्यासाठी. समोरील बाजूला ज्यांना कोणाला Duplex बंगलो पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. पासष्ट लाख रुपये रेट आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर प्लॅन आहे. थ्री डी इलेव्हेशन देखील आपल्याकडे त्याचं अवेलेबल आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. या ठिकाणी एक बेडरूम आहे, समोरील बाजूला तुम्ही बघू शकता. आणि मेन विशेष म्हणजे हायवे रोडपासून फक्त एक शंभर मीटर अंतरावरती हे प्रॉपर्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. थ्री बी एच केचे Duplex रो बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. धन्यवाद.